चला, टू व्हीलर थांबू नका, चला. फोर व्हीलर काढून घ्या समोरची फोर व्हीलर. गाडी कोणाची काढून घ्यायची, रस्त्यात लावलेली आहे. नंबर नंबर कोणाची गाडी आहे, काढून घ्या लवकर.
शेतकऱ्यांची प्रतारणा करणाऱ्या सरकारचं करायचं काय? अरे कोण म्हणताय देत नाही? शेतकरी एकजुटीचा,
क्रांतिकारी शेतकरी संघटनेचा, जोशी साहेबांचा, भाऊंचा.
अनुदान आमच्या हक्काचं, अरे अनुदान आमच्या हक्काचं. या दळभद्री सरकारचं करायचं काय? दळभद्री सरकारचं करायचं काय? शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा.
शेतकऱ्यांच्या मागण्या मान्य करा, शेतकऱ्यांच्या मागण्या मान्य करा. थकीत असलेला पीक विमा तात्काळ वाटप झालाच पाहिजे. दोन हजार वीस दोन हजार तेवीस चा पीक विमा मिळालाच पाहिजे. कापूस सोयाबीनचं अनुदान मिळालंच पाहिजे. ठिबक तुषार सिंचनाच्या दोन वर्षापासूनचं अनुदान मिळालंच पाहिजे. शेतकऱ्यांचं अनुदान बुडवणाऱ्या सरकारचं करायचं काय? अरे कोण? शेतकरी एकजुटीचा, शेतकरी क्रांती मोर्चा संघटनेचा. या मोर्चाला
समोर मोर्चा काढलेला आहे, काय मागण्या आहेत आणि दोन तुमच्या प्रमुख मागण्या?
गेल्या दोन वर्षापासून या जिल्ह्यातील आठ हजार शेतकऱ्यांचं ठिबक आणि तुषार सिंचनाच्या संचाचं अनुदान शासनाच्या उदासीन धोरणामुळे बाकी आहे. खरं तर राष्ट्रीय कृषी कृषी विकास योजनेमध्ये ही योजना गेल्यापासून इथल्या सरकारी वरिष्ठ अधिकाऱ्यांची अनास्था, केवळ उपयोगिता प्रमाणपत्र म्हणजे युटिलायझेशन सर्टिफिकेट न दिल्यामुळं या योजनेमध्ये पैसे असून सुद्धा शेतकऱ्यांना पैसे मिळत नाहीत. एकीकडं लाडक्या भाऊ योजना काढायच्या, लाडक्या बहीण योजना काढायच्या, शेतकरी वाऱ्यावर सोडून द्यायचे. कृषी मंत्र्याच्या जिल्ह्यात आठ हजार शेतकऱ्यांची परवड चालू आहे. कृषी मंत्री साहेब, तुम्हाला हे शोभतंय का? हा आमचा त्यांचा त्यांना सवाल आहे. त्यामुळे त्यांनी येणाऱ्या आठ दिवसामध्ये या शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे मिळावे. तुम्ही राजकारणासाठी, तुमच्या मतासाठी कुठल्याही यात्रा काढत असाल, पण शेतकरी आज इथं तुमच्या दारामध्ये आक्रोश करतोय, याची तुम्ही दखल घेणार का? हा आमचा त्यांना सवाल आहे.
कशा कृषी मंत्र्यांच्या जिल्ह्यातच ही अनास्था पाहायला मिळते. राज्यातली परिस्थिती काय आणि काय कृषी मंत्र्यांना इशारा आहे?
कृषी मंत्र्याच्या जिल्ह्यातच अनास्था नाहीये, संपूर्ण कृषी मंत्र्याच्या राज्यातच अनास्था आहे. सहाशे सत्तर कोटी रुपये राज्यामध्ये थकलेले आहेत. या बीड जिल्ह्यामध्ये एकूण पंचवीस कोटी रुपये आठ हजार शेतकऱ्यांचे थकलेले आहेत. त्यासोबतच यांनी सोयाबीन कापसाला आता शिंदे साहेबांनी अनुदान घोषित केलं. गेल्या वर्षी जवळपास साठ टक्के लोकांनी ई पीक पाहणी केली नाही. केवळ रेंज उपलब्ध नसल्यामुळं, मोबाईल उपलब्ध नसल्यामुळं, ई पीक पाहणी नसल्यामुळं ते शेतकरी वंचित राहणार आहेत. दोन हजार वीसला महसुली पंचनाम्यानुसार साडेतीन लाख शेतकऱ्यांना याच सन्माननीय याच पालकमंत्र्यांनी याच ठिकाणी आश्वासन दिलं होतं की आम्ही तुम्हाला पीक विमा द्यायला बांधील आहोत. ते त्याचा एक छदामी आणखीन मिळाला नाही. येणारे आठ दिवस आम्ही सरकारला या ठिकाणी मुदत देणार आहेत. आता जिल्हाधिकारी येतीलच, जर त्यांना यायचं नसेल तर आम्ही सगळे त्यांच्याकडे जाणार आहेत. आम्ही त्यांना इशारा देणार आहेत, आठ दिवसात पैसे द्या, अन्यथा येणारं पंधरा ऑगस्ट झेंडावंदन तुम्हाला आम्ही करू देणार नाही.